राजमाता जिजाऊंची जयंती उत्साहात संपन्न. वेध सह्याद्रीकडून विविध उपक्रमांचे आयोजन. स्वराज्याचे दोन्ही छत्रपती घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ मासाहेब यांचा इतिहास घरोघरी पोहोचावा आणि त्यांची जयंती मोठ्या प्रमाणावर साजरी व्हावी या हेतूने मागील 12 वर्ष सातत्याने वेध सह्याद्रीतर्फे राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. 12 जानेवारी ते 14 जानेवारी दरम्यान वेध सह्याद्रीमार्फत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. 12 जानेवारी रोजी खोपोली येथील राजमाता जिजाऊ यांच्या स्मारकास वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आदिवासी पाड्यांमध्ये कपडे वाटप, सायंकाळी इतिहास संशोधक डॉक्टर प्रमोद बोराडे यांचे व्याख्यान आणि शाहीर अभिषेक पाटील यांच्या पोवाड्यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. 13 जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या पालखी सोहळ्याचे आयोजन लहुजी विभागात करण्यात आले. जिजाऊ मासाहेब यांची जयंती आणि इतिहास गावोगावी पोहोचावा म्हणून दरवर्षी विविध विभागांमध्ये पालखी सोहळा आयोजित करणार असल्याचे यावेळी वेध सह्याद्रीमार्फत सांगण्यात आले. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.